हळूहळू हळू नंदीग्रामाच्या प्रदेशामध्ये वळू लागलं.
कार्य न साधेचा माझे वेगे करीना देह पतन म्हणून कृपाळू रघुनंदना सत्वर बाण पाठविला.
पाठविला. आम्हाला भूत भविष्य आणि वर्तमान देणे हा गोपाळ कृपा करी भागलिया मज वाहतील कडे त्यांचे याने जोडे सर्व सुख. देवाला काय कळत नाही. रामानं हनुमंतराय कुठं देह पतन करल हे कुणाच्या मनात आलं? रामाच्या. म्हणून माझ्यासाठी ताबडतोब रामानं बाण
आता जो काही भले त्या त्या कर नित्य सोय अनुसरला बाणाते विलंब येते नय करो.
वेळ करायचं नाही, टाइम is मनी, लवकरात लवकर जायचं.
हनुमान आते जागी करा त्या तुले हनुमंत टाकले बाणावर निघाला सत्वर बाण वेगे.
बाणावर शरीर टाकला हनुमंतराय, जिकडे बाण नेल तिकडे भिर.
पातला विदेता राम पुढे देखला देखला राहते म्हणून भक्तोत्तम भरत जेते.
आओ भरत उत्तम.
वेका जनार्दना चरण दोघांची भेटी अधिकार दोघे प्रेमळ समोर दोघे दोन्ही पण विसरते.
दोघं दोन्ही पण विसरतील.
वेका जनार्दना कृपाळ चरणी गोडने काय बाळांतरी मुखी जागाच काढून माझ्या वदनी घालीचा.
तोंडातला घास काढतील तुमच्या मुखात.
जे अत्यंत खाऊन त्याची मुखी घालते ने कथा पाय बळे पडले मुखे कोंधले मुखा माझे घास कोंधले.
आओ कोणची माय घालती आहे एखादा
वांजे शेन कळे तिने जीवाली जाणी वेदना कृपाळ एका जनार्दन जे अभिधान विश्वमाता.
माय गुळाचा खडा खाव, पोरग बाहेरून याव, माय काय खावलीच, माय काय खावलीच. माय विचार करणार तोंडातला गोळा काढते आणि त्याच्या तोंडात घालती आहे. गप मन. कोणची माय? लेकरवाळी माय, वांज माय घाल ना.
ब्रह्मादिक पुत्र व्याली जे परमाणे सजनी जगर मित्रने मानले मत ते चाले लक्षणा.
ब्रह्मांडामध्ये भगवान परमात्म्याची तुम्ही हमी गाडी याव.
तानिल्या उदक द्यावी भुकले जेव घालावे मदने सर्वता समोर देणे बोलावे माऊली.
आओ
याची काय करू आता जन्म झाला करता किती याची करू चिंता काही सर्वता जाणे ना.
कुणाची सत्ता आहे?
घात दोई घेऊन येणे म्हणून निज मुखी काढणे माझ्या मुखी कोंदरे बाळा कारण कृपाळ अति सुरज राम कथा माऊलीची घास गोट घेता आणि आलोच्या हौचिता काही सर्वता जाणे ना.
आओ रामाची कथा करवणारा भगवान परमात्मा, नाथ महाराजची कृपा, जनार्दन महाराजची कृपा.
तेही कृपाळू कैची तोंडीची काढणे वेगीची व पिता माझी मुखाची निज मानसी सुखावे.
आओ काय सांगावं म्हणले, माझं भाग्य आहे आणि मी आडवा आलो, माझ्या मुखातून रामकथा करून घेतले. मी तर अचेतन आहो, मला काहीच कळत नाही.
बाळकाच्या धनी जायचे काय जिजाचे झाले पण वहिनी आली काय कडे सहज सद्गुरूने जाणी जगी प्रसवतिया.
प्रसवली. आता तुम्हाला सांगतो आहे का, ज्या माईच्या पोटात लेकरू आहे तिचं पोट दुखलं तर खरंच पोट दुखलंय म्हणाव. काय काय बाया उगं पोट दुखलं म्हणतात, ओळखाव की हिनं धपाटी खाल्ली आहे म्हणून हिचं पोट दुखलंय. म्हणून आयसी कळवळ्याची जाती तरी लाभावी न प्रीती, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. म्हणून तुकोबाराय सांगतात, जगासाठी स्वतःच जेहेज जाऊन टाकून दिलं आणि आपल्या तोंडातला घास काढला आणि आमच्या तोंडात भरवला. महाराज आज या संतानं एवढं मोठं कार्य केलंय, कोळियाची कीर्ती वाढविली घन केले रामायण रामादी. म्हणून आज 52 वर्षापासून हे कार्यक्रम जारी आहे. मिठा खडासारखे, मिठाच्या खड्यासारखे कार्यकर्ते आहेत. ह्याला भगवंताने उदंड आयुष्य द्याव, असंच मंडप मोठं व्हाव, असंच वर्षाला शक्ती व्हाव.
एका जनार्दना शरण
झाला त्या
कपी रामाज्ञा धरून
हो गोड गोड
बाणे आणिला पण गोड कथना पुढे असे.
पुढे गोड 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 कथा आहे. बाण हनुमंतरा नंदीग्रामाच्या प्रदेशामध्ये असेल. भक्ती ज्ञान आणि वैराग्याचे 42 ओवे आहेत. हालू नका. झालं 2 वाजल्यात. आता अजून 4 घंटे बसलो की आरतीच होती आहे. आरती घेऊन प्रसाद घेऊन घरला जावा.
श्रोते गोपती झाले
हा
सैराट भरला
राणे
रे ओढीला एका जनार झाले काही मने सुरेना.
स्मरेना. श्रोते म्हणजे रामाची कथा सांगायच्या ऐवजी परिहार सांगितलो, तेही सांगावं लागतंय. कवा कवा काळाची गरज आहे. अध्याय संपला, वाचक सूचक येतील आणि नारोळ लवकरात लवकर फोडा. हा
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज की.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका भगवान रामचंद्र महाराज की जय.